नमस्कार सर्वांना, Dream Achieve Realty मी सचिन वाळस तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. ह्याच्या आधी आपण पनवेलमध्ये एका लोकेशनला गेलेलो. त्या लोकेशनमध्ये आपण दोन प्रोजेक्टच्या डिटेल्स घेतल्या. एक होता पनवेल प्राईड आणि दुसरा होता शांती स्कायरा. ह्या प्रोजेक्टचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर ह्या व्हिडिओमध्ये आय बटनवरती क्लिक करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या दोन्ही व्हिडिओची आपण लिंक सेंड केलेली आहे. याचबरोबर आपण त्या प्रोजेक्टच्या जे डायरेक्टर आहेत त्यांच्याबरोबर आपण एकदा एकदा व्हिजिट करून येऊया, त्यांची माहिती घेऊया. त्यांच्यामुळे आपल्याला ह्या प्रोजेक्टवरती आणखीन काय काय आहे हे बघायला भेटेल. चला एकदा भेटून येऊया. मोरे सर नमस्कार.
नमस्ते साहेब.
आताच आम्ही आपले दोन प्रॉपर्टीज बघून आलो. एक आहे पनवेल प्राईड आणि दुसरा आहे शांती स्कायरा.
ओके.
सर काय सांगाल त्याबद्दल?
पनवेल प्राईड बाबतीत सांगायला गेलं तर पनवेल प्राईड प्रोजेक्ट हा पावणे पाच एकरमध्ये तो प्रोजेक्ट आहे. जी प्लस फोरच्या दहा बिल्डिंग आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सर्व पद्धतीच्या अमेनिटीच्या म्हणजे तीन टाईपचे गार्डन आहे. एंट्री केल्यासमोर गणपती टेम्पल आहे. त्याच्यानंतर बाजूला नाना नानी पार्क आहे, जॉगिंग ट्रॅक आहे. त्यानंतर क्लब हाऊस आहे. आतमध्ये क्लब हाऊसच्या दोन विंग्स आहेत आतमध्ये आपल्या. त्याचबरोबर बाजूला क्रिकेट कोर्ट आहे, मल्टीपर्पज कोर्ट आहे. त्याचबरोबर पुढे गेल्यानंतर चिल्ड्रन प्ले एरिया आहे. त्याच्यामध्ये सर्व ॲक्सेसरीज आतमध्ये दिल्या आहेत. त्याच्या पलीकडे जाऊन डेव्हलपरच्या साईडने आपल्याला दोन बसेस दिलेल्या आहेत लाईफ टाईमसाठी सोसायटीला. ह्या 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 गोष्टी झाल्या पनवेल प्राईड. पनवेल प्राईडच्या बाजूला आपला शांती स्कायरा आहे. शांती स्कायराबद्दल जर बोलायला गेलं तर त्याच्यामध्ये इंटरकॉम पासून पॉवर बॅकअप असू द्या किंवा लँडस्केप गार्डन असू द्या किंवा गजीबो आहेत. त्याच्यानंतर आतमध्ये गार्डन दिलेलं आहे, क्लब हाऊस दिलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या प्रीमियम क्वालिटीच्या सगळ्या गोष्टी आतमध्ये देण्याचा पूर्णपणे डेव्हलपरनी प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर जी प्लस सेव्हनचा त्याचा स्टँडिंग प्रोजेक्ट आहे. आणि लँड पार्सल जो बघितला आपण त्याचा तर त्रेचाळीस गुंठ्याचा प्लॉट आहे. आणि प्रोजेक्टच्या समोर बरोबर हॉस्पिटल आहे, ट्रस्टीचं हॉस्पिटल आहे. त्याच्या राईट साईडला सीबीएसई बोर्डाचं इंग्लिश मिडियम स्कूल देखील आहे. लेफ्ट साईडला बँक आहे, मेडिकल आहे, जनरल स्टोअर आहे, हार्डवेअर शॉप आहे, चिकन सेंटर आहे, डेअरी आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे अवेलेबल आहे.
कनेक्टिव्हिटी बद्दल आता काय सांगाल? खूप अशा कनेक्टिव्हिटी येत आहेत, तर आम्हाला तर तुम्ही म्हणजे आपल्या लोकांना सांगाल की कनेक्टिव्हिटी काय काय येते आपल्या पनवेलमध्ये?
कनेक्टिव्हिटीमध्ये जर विचार बोलायला गेलं तर कनेक्टिव्हिटीमध्ये multi modal multi modal corridor आलेला आहे. तो त्याचं काम जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के काम आउटगोईंगमध्ये आहे. त्याच्यानंतर जो आपला आता सध्याला आधीपासून जो स्टेट रोड गेलेला आहे, म्हणजे नेरे माथेरान रोड बोलतो आपण त्याला, तो रोड जवळपास सहा चार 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 सहा पदरी रोड होणार आहे. नंतर चिपळेपासून जो लेफ्ट मारणार आहे तळोजाला गेला टुवर्ड्स, तो रोड जवळपास चार पदरी रोड होणार आहे. म्हणजे ह्या हा एक हायलाइट्स आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर जर पुढे जाऊन बघितलं तर त्या चिंदन चिंदन जे आहे पुढे म्हणजे आपल्या प्रोजेक्टपासून सात ते आठ किलोमीटर वरती तिकडे सेक सेकंड बीकेसी येणार आहे. म्हणजे जे आपल्या बँड्राची बीकेसी आहे त्याचा सेकंड पार्ट असणार आहे. आणि जर प्रोजेक्टच्या आपल्या हरिग्रामच्या बाबतीत जर बोललो तर एअरपोर्ट पर्यंत जवळपास आठ किलोमीटरचा डिस्टन्स असणार आहे.
सर आपल्याकडे काही कस्टमर्स येतात, त्यांचा बजेट खूप कमी असतो.
हो हो
तर समजा असे काही कस्टमर आले, त्यांना ते आपल्याला बोलले की माझा बजेट बाबा तीस लाख आहे किंवा बावीस लाख आहे, पंचवीस लाख आहे, तर आपण त्यांना काही मदत करू शकतो?
नक्कीच.
अं, पनवेल प्राईडच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर आपण one R K, one B H K, two B H K design केलेले आहे. वन आर के आपला एकवीस लाखापासून ऑनवर्ड्स आहे, म्हणजे सव्वीस लाखापर्यंत त्याचा जम्बो फ्लॅट आपण विकतोय. तो चारशे पन्नासची साईज आहे. त्याच्यानंतर वन वन बी एच के मध्ये जर बघायला गेलं तर माझ्याकडे चौदा एक साईज अवेलेबल आहे. त्यामध्ये एकतीस लाखापासून ते आपल्याकडे साडे अडतीस लाखापर्यंत बजेट हाऊस आहे. त्याच्यानंतर टू बी एच के जर बघायला गेलं तर आपल्याकडे अं, आठशे पंचावन्न माझ्याकडे आता युनिट लास्ट बाकी आहे, म्हणजे त्या दोन चार युनिट बाकी असतील, ते आपण जवळपास साडे आठ अठ्ठेचाळीस लाखात कोट करते. त्यात स्लाइटली निगोशिएबल आपण देऊ. शांती स्कायराच्या बाबतीत जर बघायला गेलं तर मी तिथे तिथे फक्त आपण टू बी एच के आणि वन बी एच के डिझाईन केलेले आहे. वन बी एच के आपला बघितला तर तिथे साडे साडे अठ्ठावीस लाखापासून ते आपला अं, चौतीस लाखापर्यंत आपण त्याला ऑल इन्क्लुझिव्ह देत आहोत. त्यानंतर टू बी एच के जर बघितला तर नऊशे पाचचा एकच साईज आपण डिझाईन केलेला आहे. तो आपला सर्व खर्च सत्तेचाळीस लाख अं, सदुसष्ट हजाराला आपण कोट करते. त्यातून आपण चांगला मान सन्मान कस्टमरला देऊया.
सर, आपल्याकडे काही कस्टमर्स येतात, ते बोलतात की आमचा बजेट थोडासा कमी आहे, पण अं, आता आम्ही ऐकलेलं आहे की सरकार काही योजना राबवत आहे, म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना वगैरे, तर अं, ते आपण त्यांना देऊ शकतो?
हो. हो. बघा, प्रधानमंत्री आवास योजनेसाठी आपला प्रोजेक्ट इलिजिबल आहे, कारण अफोर्डेबल सेगमेंटला आपले प्रोजेक्ट दोन्ही सुद्धा आहेत. त्यामुळे अं, केंद्र सरकारकडून जी गोष्ट सँक्शन असेल तर ती त्या अं, अं, ग्राहक ग्राहकाला भेटली जाणार आहे.
सर, आमचा चॅनल आहे युट्यूबचा, ज्याचं नाव आहे Dream Achieve Realty.
Okay.
तर हा चॅनलचे आता व्हिडिओज बघून काही लोक आता आम्हाला अ, येतीलच, म्हणजे विचारतील, इन्क्वायरी जनरेट करतील. तर समजा हा व्हिडिओ बघून काही लोक बोलले की आम्हाला पनवेल प्राईड किंवा शांती स्कायरामध्ये फ्लॅट घ्यायचा आहे, तर आपण त्यांना इथेच घेऊन येणार, बरोबर आहे?
ओके. हा.
तर आपल्या रेफरन्सनी काही कस्टमर्स आले तर त्यांना काही डिस्काउंट वगैरे किंवा काही ऑफर्स वगैरे देऊ शकतो?
नक्कीच नक्कीच नक्कीच. अं, मी सांगू असं सांगेन की सचिन वाळुंजे Dream Realty मार्फत जो कस्टमर इथं इथे आमच्या दारात येईल त्यांना बेस्ट टू बेस्ट क्लोजिंग आपण देऊ आणि त्यांनी त्यांचा रेफरन्स आम्हाला द्यावा आणि नुसता रेफरन्स दिला की आम्ही त्याच्यावर जे क्लोजिंग द्यायची ती बेस्ट आपण देऊया.
मनोज सर, खूप आभारी आहे तुमचा, वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला इंटरव्ह्यू आपला दिल्याबद्दल आणि आपल्या प्रोजेक्ट बद्दल व्यवस्थित सांगितल्याबद्दल. ड्रीम अचीव्ह रियालिटीकडनं मी सचिन वाळंज तुमचे आभार मानतो.
Thank you.
धन्यवाद.